स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि भावी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, त्यांच्या दौऱ्याला, त्यांच्या तयारीला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर पाली जिल्हा परिषद सर्कलमधून अनेक नेते आता तयारीला लागलेले पाहायला मिळतात, गावनिहाय दौरे करताना पाहायला मिळतात. नेमकं कोणत्या विकासाचं विजन घेऊन ते उतरत आहेत, नेमकं इथून पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी काय विकास कामं केले हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर पाहिलं तर इथून पाठीमागच्या काळामध्ये नेमका कोण जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या काळामध्ये काय कामं होते, नेमका या खरंच सर्कलचा विकास झाला का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीला, लोकसभा निवडणुकीला ज्या सर्कलने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना सर्वात जास्त संख्येने लीड देणारा हा मतदार, हा सर्कल आहे. आणि या सर्कलमधून जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून तयारी करणारेच म्हणजे नवनाथराव देवगुडे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांनी बजरंग सोनवणेंना या सर्कलमधून तर खऱ्या प्रमाणात लीड दिलेली आहे, परंतु त्यांचा नेमकं विकासाचं विजन काय असणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नेमकं सर्वप्रथम तुमचं माऊली न्यूजमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचा अल्प परिचय.
मी नवनाथ देवराव देवगुडे, राहणार आनंदवाडी. मी गेली 20 वर्षे राजकारणात सक्रिय असून राजकारणासोबत मी सर्वात जास्त समाजकारणात सक्रिय असतो आणि मी शरदचंद्र पवार पक्षाकडून सध्या उमेदवारी मागत आहे. त्यामुळं पाली जिल्हा परिषद गटाचं आरक्षण हे महिला ओपन महिलाला सुटलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी माझी पत्नी अर्चना नवनाथ देवगुडे यांच्यासाठी आम्ही उमेदवारी मागत आहोत. आणि या ठिकाणी मी पूर्ण 30 गावामध्ये गावातल्या प्रमुखांच्या गाठीभेटी तसेच युवकांच्या भेटी घेऊन सर्वांची चर्चा करत आहे.
गेली 10 वर्ष जर पाहिलं तर या पाली जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजपाची सत्ता आहे. काय पाली जिल्हा परिषद सर्कलचा विकास कशा प्रकारचा झालेला पाहायला मिळतो?
विकास तर मी फिरत असताना कुठंच झालेला नाही. त्यामुळंच सध्या मी असा एक मानस केला आहे की कुठंतरी शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी आपल्याला या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे आणि त्यामुळंच मी ह्या निवडणुकीत उतरण्याचा मानस केलेला आहे.
नेमकं तुमचं विकासाचं विजन कशा प्रकारचं असणार आहे, काय असणार आहे?
माझं विकासाचं विजन म्हणजे प्रथम जे पूर्ण गावाला जाण्यासाठी रस्ते खड्डेमुक्त करण्याचं विजन असेल आणि रस्ते प्रत्येक डांबरीकरण करून किंवा सिमेंट रस्ते करून पक्के रस्ते जोडणी करण्याचं काम माझं सर्वप्रथम राहील. त्यानंतर ह्या परिसरातील शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आतापर्यंत कोणीही बोललेलं नाही. यापूर्वीही आम्ही शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी भरपूर असे आंदोलन केलेले आहेत आणि यापुढे शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नावर मी ताकदीने उतरून प्रशासनात आवाज उठवणार आहे.
जर इथून पाठीमागची जर निवडणूक पाहिली तर लोकसभा पाहिली असेल, विधानसभा पाहिली असेल, ही जातीवर निवडणूक झाली. नेमकी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही जातीवर होईल?
असं काय वाटत नाही जातीवर होईल म्हणून, कारण की सर्व समान आहेत नागरिकासाठी. आणि हे या ठिकाणी काय होतं, जातीचा प्रश्नच येत नाही ना. प्रत्येक माणसाला या ठिकाणी मतदार शेतकरी आहेत यातली आणि शेतकऱ्याला जात नसते, त्यामुळं जो शेतकऱ्यांचे कामं करेल त्या माणसासोबत सर्व लोक राहतील मतदार.
काय इथून पाठीमागच्या काळामध्ये कामं कशा प्रकारचे झाले आणि नेमका विकास कशा प्रकारचा करणार तुम्ही?
विकास म्हणजे पाणलोट क्षेत्राचे भरपूर कामं बाकी आहेत या क्षेत्रामध्ये. कुठेही कुणी लक्ष घालून पाणलोट क्षेत्राचे कामं केले नसल्यामुळं मी भरीव असं शासनाची मदत घेऊन पाणलोट क्षेत्राकडे डीप CCT असेल, बांधबंदिस्ती असेल, LBचे काम असतील, या कामांना सर्वप्रथम प्राधान्य देऊन पाणी अडवा पाणी जिरवा ही जी शासनाची कृषी खात्याची योजना आहे ही प्रभावीपणे सुरुवातीला राबविण्याची मी काम करणार आहे.
जर पाहिलं तर तुम्ही प्रत्येक गावात जाताय, सर्कलमधील प्रत्येक गावामध्ये भेटीगाठी देत आहे. यावेळी तुम्हाला कोणते प्रश्न जाणून घेण्याचा रोष पाहायला मिळालं आणि तुम्ही हे प्रश्न कशा प्रकारचे सोडवले?
या ठिकाणी सध्या तरी मी लोकांचे प्रश्न ऐकून घेतोय आणि काय काय अडचणी आहेत त्या पूर्णपणे मी असं हस्तलिखित करून त्या कशा सोडवायच्यात ह्याच्यावर विजन करण्यासाठी पूर्ण तयारी करीत आहे. सर्व एक प्रश्न असा मोठा आहे, त्या ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी आहेत, भरपूर विद्यार्थी आहेत, त्यांना अभ्यास करायचा आहे आणि MPSC UPSC सारख्या परीक्षा द्यायच्यात, परंतु ह्या सर्कलमधील विद्यार्थ्यांना कुठेही अशी अकॅडमी नाही किंवा राहण्यासाठी बाहेर परिस्थिती नाही. त्यामुळं मी विद्यार्थ्यासाठी UPSC MPSCचे मोफत क्लास आणि राहण्याची व्यवस्था त्यांची करण्यासाठी मी पूर्ण तयारी करणार आहे.
जर पाहिलं तर हा जो पाली सर्कलचा जो काही परिसर आहे, पूर्ण परिसर जर पाहिला तर डोंगराळ परिसर आहे आणि इकडचे जे काही शेतकरी बांधव असतील, जे काय आहेत ते पूर्णतः ऊसतोड कामगार आहेत. नेमका या ऊसतोड कामगारांसाठी नवीन कोणती योजना वगैरे तुम्ही राबवणार का?
या ठिकाणी ऊसतोड कामगारासाठी जे योजना आहेत शासनाच्या, आतापर्यंत त्या मजुरांना किंवा शेतकऱ्यांना कोणीही प्रयत्न केले नाहीत की काम मिळवून दिलं नाही, त्याच्यासाठी मी जेवढे काय प्रयत्न असतील ते प्रयत्न करणार आहे आणि ते ऊसतोड मजुरांना मिळवून देण्याचे प्रयत्नच करणार आहे मी.
आता जर पाहिलं तर लोकसभेमध्ये तुम्ही बजरंग सोनवणे यांना मोठ्या संख्येने या सर्कलमधून लीड दिली. कशा प्रकारचं तुम्ही कशा प्रकारे त्यावेळेस सुद्धा प्रचार केला आणि तुम्ही तुमचं कसं विजन असणार आहे प्रचाराचं?
ज्यावेळेस बजरंग बाप्पांचे प्रचारासाठी आम्ही गावात, प्रत्येक गावात गेलो, त्या त्यावेळेस आम्ही लोकांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्यावेळेस ज्या जाणून घेतल्या त्या आता बाप्पांनी त्यांच्या माध्यमातून जवळपास सोडवण्याचे पूर्णच केलेलं आहे. आणि जो शेतकरी पुत्र म्हणून बाप्पांच्या प्रचारासाठी आम्ही ज्यावेळेस गावगाव जाईल त्यावेळेस लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि त्या प्रतिसादासारखं बाप्पांना लोकांनी मतदानही भरपूर केलं. आजही लोक बाप्पावर तेवढंच प्रेम करतात आणि खासदार बाप्पाही लोकांवर तेवढंच प्रेम करतात. त्यामुळं बाप्पांनी जेवढं त्यांना आता करता येते शक्य, प्रत्येक गावामध्ये जवळपास बाप्पांचा खासदार फंड सभागृहासाठी टाकण्यात आलेला आहे.
नेमका माझा शेवटचा प्रश्न राहील तुम्हाला, नेमकं मतदारांसाठी नेमकं कोणतं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर?
मतदारासाठी एकच माझं आव्हान आहे की सामान्य उमेदवार म्हणून मला आपण बहुमूल्य मत देऊन निवडून द्या आणि येणाऱ्या काळात मी तुमचा आवाज उठविण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेणार आहे. यापूर्वीही लोकांनी माझ्यासाठी मी काय करतो हे पाहिलेलं आहे आणि प्रत्येक लोकांसाठी मी कुठल्याही गोष्टीला, दवाखान्याचं काम असेल, लोकांचं कुठलंही काम असेल, त्या कामाला अर्ध्या रात्री मला फोन करा, मी तुमच्या तत्पर आहे. जेणेकरून कुठल्याही भूलतापांना बळी न पडता एक सर्वसामान्यचं लेकरू म्हणून मला आपण बहुमूल्य मतदान करून मला निवडून द्या. मी तुम्हाला 24 घंटे उपलब्ध राहणारा माणूस असेल.
नक्कीच तुम्हाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा. आपण जर पाहिलं तर सध्या त्यांचा गावनिहाय दौरा सुरू आहे आणि जर पाहिलं तर प्रत्येक गावामधील प्रत्येकाचे प्रश्नसुद्धा जाणून घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत, अडीअडचणीसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. मला जर जनतेने विश्वास देऊन जर मला निवडून दिलं तर नक्कीच मी जनतेचे प्रश्न सोडवण्यास तत्पर राहील असं त्यांनी सांगितलंय. Mauli News Media साठी अभिजित पवार, बीड.